तर नमस्कार मंडळी.
नमस्कार भावांनो बहिणीनो, चालेल का चहा पाणी? चला काय चालू आहे तुमचं? हो चाललंय पा इकडं पीठ मळणं.
हा, तर ये हम्म बघा मम्मी झालंय पीठ मळलं. आज काय येत आहे मग?
आज काय बेत आहे? आज आता पहिलं चपात्याच करून घे ना, चालेल. भाजी सांगते आता नंतर काय बनवते काय नाही तर.
अच्छा, बर. तर चहा पाणी तर आपली झाली मंडळी.
हो
आज चहा पाणी टायमाला काय व्हिडिओ घेणं झाला नाही. आज अरे स्वयंपाका टायमाला चालू आहे.
हा
तर बघा आता पाहुणे मंडळी सगळे गेलेत आता आपल्या घरी, घरीच त्याच्या त्याच्या घरी चालले गेले. आणि जरा सोनं सोनं लागू राहिले घर.
तर रा पाहुण्याचं काय असतंय, आले राहिले चल.
हम्म चालले.
किती रात्री उशीर लय झालता त्याला यायला, आणि सकाळ एक तर रात्री चालल्या गेली, आणि सकाळी ताई बी लय लवकर सकाळी सकाळी गेली, तर तवा ना हिडे घेतला.
हम्म हा, तेव्हा आम्ही झोपेतच होतो.
हा
मावशी लय लवकर गेल्या आपल्या, सकाळी सकाळी लवकर गेल्या. बड्डे कसा वाटला म्हणून आपला बड्डे कसा झाला तर नक्कीच सांगा.
हा काय माहिती आता सांगतील ना, आता कमिटी येतील ना हिडे जस जसे पाहतील तस तसे.
हम्म. तर मंडळी आम्ही विचारलो होतं चॅनलचं काय करायचं आहे, तर मम्मी म्हणते चॅनल खोलूच आपण. तर मला तेच वाटतं, हे बघा चॅनल ओपन केलेलं आहे. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्या चॅनलची मी लिंक टाकून देतो. पण मग टाकून देतो, मग त्या चॅनलवर पण आपल्याला सबस्क्राईब करून घ्या. त्या चॅनलवरती पण व्हिडिओ येतीलच, मग तिकडं पण सपोर्ट दाखवा मंडळी. उद्या जी आता या व्हिडिओ तुम्हाला टाकून देतो बघा मी लिंक, नक्की त्या चॅनल पण बघा आपलं.
काय आपल्याला खोलायचं नव्हतं दुसरं चॅनल, पण खोलावं लागा लागले. कशामुळं त्या दिवशी मग काहीतरी झालं, ते खालीवरी झालं तर चॅनल त्या दिवशी व्हिडिओ बी नाही आला. ते मला थोडंफार नाही वाचता आलं की माझ्याकडून ते बटन एक अर्ध दबून जातं.
हा, त्याची व्हिडिओ पण नाही पडला. त्यामुळे त्याशी एक दिवस व्हिडिओ पण नाही पडला ना आपला, व्हिडिओ नाही पडला आणि आपण ते म्हणजे कसं आहे, मम्मी समजा काही झालं बिलं तर आपण यूट्यूबवरती नवीनच आहेत, त्याच्यामुळं विचार केलेला आहे त्याचा.
हा
तर त्या या त्या चॅनलची लिंक मी टाकून देतो याच्यामध्ये, तिकडे पण चॅनल बघा आणि एक दोन दिवसात त्या चॅनलवर पण व्हिडिओ येऊन जाईल.
हा
मंडळी इकडे मम्मीचा स्वयंपाक चालू आहे, तोपर्यंत तुम्हाला मी दाखवतो आपल्या मोठ्या मावशीनं काय आणलं होतं बघा. हे बघा दाखवतो तुम्हाला मी. हे बघा इकडे आणलं होतं मावशीनं तुरीच्या शेंगा.
हा
तुरीच्या शेंगा आणलं एवढ्या मम्मी नाही बघा याचा थोडं सोललेत पण बाकीचे इथं हे तेरपळ द्यायचे. आणि थोडा काही मम्मीनं आपल्याला लहान मावशीला पण द्याल्यात, थोड्या आपल्याला ठेवल्यात. अजून काय आणलं मावशीनं? मेवा, रानमेवा.
एक मिरच्या आणल्यात, वांगे आणलेत,
हे बघा हे मिरच्या आणि वांगे, काटाळे वांगे आहेत मस्त.
वांगे
तर या ना तुम्ही पण शेंगा खायला,
थोड्याशा थोड्या मिरच्या आणि वांगे दिलेत मावशीला लहान्या.
मावशीला पण दिल्या का?
हा लय मोठ्या मिरच्या, लय मोठ्या मिरच्या आणल्या ती ना, मग त्याच्यामुळं दिल्या थोड्याफार.
हम्म
म्हणलं ती बी काही काय आपल्याकडे मग पिकून जात्या,
हो ते तर आहेच.
दिलं त्याच्यासाठी.
बघा मंडळी मम्मी सगळा स्वयंपाक झालेला आहे, चपात्या वगैरे तर केलंच मम्मीनं पहिलंच. तर हे बघा, हम्म काय भाजी बनवली मम्मा?
चिवड्याची चटणीच बनवली आज.
हां, चिवड्याची चटणीच बनवली आज.
चिवड्याची चटणी खाऊ
चटणी केली पण कन्नड कन्नड लागते मला.
चिवडा चटणी
हां, मला पाहिजे मग कसे आपल्या याचा चिवडा पाहिजे मला, लसूण चिवडा त्यो त्याच्यामुळे मला
काय जा हे हे बघा मंडळी, हे अशी चिवडा चटणी केलेली मम्मीनं.
ते मला आवडत नाही.
तर बघा आता नेमकं दवाखान्यातून जाऊन आलोत बघा आम्ही. आता युवाला नेलं होतं आपल्या दवाखान्यामध्ये. युवाला जरा मळमळ वगैरे होत होती, सनसनीत आपण सन सनसन करू लागला त्याचं अंग, मळमळ पण होत होती. आणि त्याच्या पायात बघा जरा खिळा पण घुसला होता ना, त्याच्यामुळे त्याला इंजेक्शन वगैरे पण देऊन आणलंय, गोळ्या वगैरे. आता आता जेवायलाच बसलोत बघा. मम्मी इकडे ताटं बिटं वाढून देऊ राहिली सगळ्याला. आता आपल्याला जेवणच करायचं आहे. तर मग चला या मंडळी, तुम्ही पण या जेवायला चला. बघा मंडळी, आता नेमकेच आपले जेवण झालेत. बसला बघा येऊ इकडे गोळ्या खात. हे अशा किती आहेत त्या, चार चार स्ट्रीप दिल्यात, म्हणजे चार पत्ते दिलेले आहेत सकाळ संध्याकाळच्या हिशोबानं. आणि इंजेक्शन पण दिलं त्याला, टिट्टीच्या खिळ्या घुसला होता ना त्याला, त्याच्यामुळे इंजेक्शन पण दिलंय. चालेल बघा त्याच्या इकडे गोळ्या खाणं. थंडी वाजायली काय मा तुला?
हो ना, थंडी वाजायली ना, थंडी किती सुटली.
हे बघा मंडळी, मम्मी बसली बघा इकडे आपल्या चुलीपाशी शेकात. मी पण चुलीपाशी आलोय. आणि बघा इकडे पांढरा भात आणि काय भाजी भाकर. आता थोडा शिळं पातळ थोडा आहे ना, तेच बघा आता हे केलंय.
हो
त्या दिवसाला काला बिला मिक्स करून तिकडे एकत्र इथे गो बाई दुपण डोळा चाललंय. आता इथे याच्या पोटासाठी ते एवढं केलंय मम्मीनं. शिळं भाकरी आपला शिळा भात, रात्रीचं शिळं वरण, ते तेवढं मिक्स करून आता हे फेकूनच जातंय आपलं. फेकून देण्यापेक्षा त्याला दिलेलं आहे बरं आहे. असं आहे, असं विचार आहे आमच्या मम्मीचा.
आता काय व्हायना नाही बरं. चला झाले पा आता जेवण घेऊन. थंडी लय सुटली, लयच थंडी वाजायला लागली तर बसलो जरसं बाहेर चुलीपाशी बसावं म्हणलं. झाले का तुमचे पण जेवण खावणं?
दुपन दुपन चाललंय डोळ्यात बसलं तर.
हो ते धुपण जरा जास्तच आहे. चला बाय बाय.